नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे पहा, महाराष्ट्र शासनाने एक जाहीर प्रकटन केलेलं आहे की 11वी ॲडमिशनसाठी ऑनलाईन ज्यांनी 11वी ॲडमिशनसाठी प्रवेश घेतलेला आहे त्यांची एक यादी आलेली आहे. पहिल्या नंबरची यादी आहे ती यादी आलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचं ॲडमिशन कोणत्या कॉलेजमध्ये झालेलं आहे, कसं झालेलं आहे, त्या पद्धतीने तुमची सगळी यादी आलेली आहे. ते तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. कसं पाहायचं हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, 9 जुलैची अंतिम दुसऱ्या फेरी 9 जुलैला तुम्हाला दुसऱ्या फेरीची येणार आहे. त्यासाठी काळजी करू नका. ह्या यादीमध्ये जर नाव नाही आलं तर तुम्हाला पुढच्या यादीमध्ये तुम्हाला फेरीमध्ये तुमचं नाव येऊन जाईल. ज्या विद्यार्थ्याचं ह्या यादीमध्ये नाव आलं असेल ह्या फेरीमध्ये, त्यांनी 30 जून ते 7 जुलैपर्यंत आपल्या कॉलेजमध्ये ज्या कॉलेजचं ॲडमिशन तुम्हाला इथं आलेलं आहे त्या कॉलेजमध्ये जाऊन कागदपत्र जे आहे ते सबमिट करून देणे. तर मित्रांनो, तुम्हाला कशा पद्धतीनं ॲडमिशन झाले की नाही ते चेक करायचं ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण ह्या चॅनलवर घेऊन येत असतो. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ह्या वेबसाईटवर यायचे, MahaFYJC admission या वेबसाईटवर आल्याच्या नंतर तुम्हाला हे पहिलं 3 नंबरचं जे ऑप्शन आहे ह्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. कारण इथं तुम्हाला जर तुमचं ॲडमिशन झालं की नाही हे चेक करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तिथून तुमचं टाकून तुम्ही चेक करू शकता. इथं तुमचा तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर टाकायचा. ॲप्लिकेशन नंबर टाकल्याच्या नंतर ह्या सर्च ह्या बटनावर क्लिक करायचं. सर्च या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं इथं पूर्ण डिटेल दाखवले जाते. यामध्ये तुमचं admission application number, preference number, तिथं स्टुडंट कॅटेगरी वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवते. कोणतं कॉलेजला तुमचं ॲडमिशन झालेलं आहे ते तुम्हाला दाखवलं जाईल. इथं तुम्हाला मित्रांनो, इथं जर तुमचा प्रेफरन्स नंबर जर 1 असेल तर तुम्हाला तुमचं ज्या कॉलेजला इथं ॲडमिशन दाखवलेलं आहे त्याच कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन भेटून जाईल. दुसऱ्या कॉलेजला, अदर कॉलेजला ॲडमिशन भेटणार नाही. आणि जर तुम्हाला इथे एकच्या ऐवजी जर 2, 3, 4 असं जर कुठले नंबर जर दाखवला असेल तर तुम्हाला दुसऱ्या कॉलेजला ॲडमिशन मिळून जाईल. दुसऱ्या लिस्ट येतील त्या लिस्टमध्ये तुम्हाला ते कॉलेज येऊन जाईल. पण तुम्हाला हे एकच नंबर जर आला असेल तर तुम्हाला कॉलेज बदलता येणार नाही. तुमचं ह्याच कॉलेजला ॲडमिशन झालेलं आहे, कारण तुम्ही त्यावेळेस सुरुवातीला हे तुम्ही कॉलेज सिलेक्ट केलं होतं फर्स्ट नंबरला, त्यामुळे तुम्हाला ह्याच कॉलेजला ॲडमिशन आलेलं आहे. तुमचे मेरिट लिस्ट वगैरे सगळ्या गोष्टी इथं दाखवते. आता हे दाखवल्याच्यानंतर तुम्ही चेक केल्याच्यानंतर आता तुम्हाला लॉग इन करून तिथे चेक करावं लागते ॲडमिशन झालं की नाही ते. कारण ॲडमिशन झाल्याच्या नंतर तुम्हाला एक स्लिप डाउनलोड करून कशा पद्धती करायची, ती कुठून डाउनलोड करायची आणि ती डाउनलोड करून तुम्हाला पुढे काय काय करायचे या गोष्टी सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं सांगतो. हे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, एकही पार्ट चुकू देऊ नका.
मित्रांनो, आता आल्याच्यानंतर तुम्हाला होम पेजवर यायचे आहे. होम पेजवर आल्याच्यानंतर तुम्ही इथे बघा हा लॉगिंग बटन दिसते, या लॉगिंग बटनावर क्लिक करायचं. तुम्ही मोबाईलवर केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, मोबाईल आणि PC मध्ये एकच सारखं सेम प्रोसिजर असते, फक्त ते डेस्कटॉप मोड करून घ्यायचा. डेस्कटॉप मोड कसा करायचा हे पहा, 3 डॉट दिसतात, त्या डॉटला क्लिक करायचं आणि खाली त्याला डेस्कटॉप साईट असं तुम्हाला ऑप्शन दिसेल, ते डब्बा दिसेल, ते त्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसते. हे तुम्ही करून तुम्ही सेम प्रोसिजर आहे इथं तुम्ही करू शकता. हे मित्रांनो, इथे लॉगिंगचं बटन जे आहे याला लॉगिंग दाबल्यानंतर तुम्हाला इथं लॉगिंग ID विचारतोय. लॉगिंग ID तोच आहे जो तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे तोच ॲप्लिकेशन नंबर आणि लॉगिंग ID same असते. इथं तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकून घ्या आणि खाली इथं तुमचा पासवर्ड टाका. पासवर्ड जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही जिथं फॉर्म भरला त्यांना विचारा, ते तुम्हाला तुमचा पासवर्ड सांगतील. मित्रांनो, इथं लॉगिंग ID आणि पासवर्ड टाकून घेतलेला आहे. इथं जसा तसा कॅप्चा इथं टाकायचा आणि लॉगिंग ह्या बटनावर क्लिक करायचं. लॉगिंग ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होते. इथे तुम्हाला तुमचं पाहायचं की ॲडमिशन कुठे झालेलं आहे प्रॉपर पद्धतीने, तुमचं लेटर इथून कसं डाउनलोड करून घ्यायचं, काय काय डॉक्युमेंट तुम्हाला इथून घ्यावं लागते, हे सगळी माहिती तुम्हाला ह्या इथंच सांगणार आहे. इथे पहा, तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा कॅप ॲडमिशन याला इथं क्लिक करायचं, त्यानंतर कॅप अलॉटमेंट स्टेटस याला क्लिक करायचं आणि इथं तुमचा राऊंड विचारतात. हे तुम्हाला राऊंड 0 राऊंड आणि रेग्युलर राऊंड. हे जे 0 राऊंड आहे, 0 राऊंड म्हणजे invoice quota, minority quota, management quota, ह्याचे जे कोटामधून जे ॲडमिशन असतात ते तुम्हाला 0 राऊंडमध्ये दिसतात. ते अजून त्याचे राऊंड आलेले नाही. रेग्युलर राऊंडमध्ये आपलं नॉर्मल ज्याने फॉर्म भरला ते तुम्ही फॉर्म भरल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथे दिसेल. त्यानंतर तुम्हाला कशा प्रकारे तुमचं जे कुठे ॲडमिशन झालेले आहे ते तुम्हाला पूर्ण डिटेल, हे एनरोलमेंट डिटेल म्हणजे राऊंडमध्ये तुमचा आलेला आहे नंबर, त्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे तुमचं ॲडमिशन कसं करायचं, तुमचं कुठं ॲडमिशन झालेलं आहे, काय नाही, कोणत्या कॅटेगरीमध्ये झालेले आहे, पूर्ण इथे डिटेल दिलेली आहे. ॲडमिशनची प्रोसेस पण सांगितलेली आहे. तुम्हाला इथे लिंक दिलेली आहे, लिंकवरून तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याचा फॉर्म कसा भरायचा तुम्हाला लगेच याच्यावर सांगतो. फॉर्मला क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे ओपन होतं. इथं तुम्ही हे फॉर्म डिटेल भरून घ्यायची आणि सबमिट ह्या बटनावर इथं क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म भरला जाते. असं ॲडमिशन तुमचा फॉर्म भरला गेला म्हणून असं स्लिप येते. पहा मित्रांनो, ते फॉर्म भरल्याच्यानंतर तुम्हाला पहा इथे फॉर्म भरून घेतला, तुमची पूर्ण डिटेल इथे दिसते. इथे ॲडमिशन शेड्यूल दिसायला लागले बघा. इथे तुम्हाला 30/6/2025च्या ह्या सोमवारपासून म्हणजे 7/7/2025 पर्यंत एवढा वेळ दिलेला आहे. एवढ्या वेळेमध्ये तुमचे जे सर्व काही डॉक्युमेंट असेल ते तुमच्या कॉलेजला पूर्ण द्यायचे आणि ॲडमिशन तुमचं कन्फर्म करून घ्यायचं. त्यासाठी इथे खाली एक प्रिंट दिलेली आहे, एक प्रिंट एनरोलमेंट लेटर हे इथं डाउनलोड करून घ्यायचं. हे तुम्हाला डाउनलोड केल्याच्यानंतर मित्रांनो ते प्रिंट करून घ्यायची.
आणि प्रिंट करून घेऊन तुम्ही कॉलेजमध्ये तुमची प्रिंट आणि तुमची TC वगैरे घेऊन जायचं. तुम्हाला कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन सरांना देऊन टाकायचं आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर आहे मित्रांनो, करून घ्यायचं. मित्रांनो, ह्या दुसरी एक पद्धत आहे. या पद्धतीत कॅप ॲडमिशन समरी, इथे पण तुमचं तुम्ही डिटेल चेक करू शकता. तुम्हाला ॲडमिशन कोणत्या ह्याच्यामधून भेटले, रेग्युलरमधून भेटले की झिरो राऊंडमधून भेटले. इथे बघा की ॲक्टिव्हिटी अलॉटमेंट दिसायला तुम्हाला इथं, म्हणजे ह्या कॉलेजला तुम्हाला ह्या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालेलं आहे.
विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने तुमचं ॲडमिशन कोणत्या कॉलेजमध्ये कशा पद्धतीने झालेलं आहे ते तुम्ही अशा पद्धतीने पाहू शकता. तुम्हाला ही प्रिंट वगैरे घेऊन तुम्ही कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला ते कॉलेजमध्ये जे तुमचं काही डॉक्युमेंट असेल, TC असेल, मार्क मेमो असेल, मार्कशीट असेल वगैरे, ते सगळे जे डॉक्युमेंट असेल ते कॉलेजमध्ये जाऊन तुम्ही ॲडमिशनचं क्रायटेरिया पूर्ण करून घ्या. कारण 7 जुलैपर्यंत तुम्हाला ज्या लास्ट तारीख दिलेली आहे तर तुम्ही हे करून घ्या. आणि जर तुम्हाला ह्या ॲडमिशन ह्या कॉलेजला जर नको असेल तर तुम्ही थांबा, 7 जुलै ते 9 जुलैला तुम्हाला दुसरा कोटा येणार आहे, त्या कोट्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन तुमचा, तुम्ही जर तिथं सिलेक्ट केला असेल तर तुम्हाला तिथं येईल, जर तुम्ही एकच कॉलेज सिलेक्ट केलं असेल तर तुम्हाला येणार नाही. तर तुम्ही ते बघून घ्या, तुम्हाला लवकरात लवकर तुम्ही करून घ्या ॲडमिशन. आणि जर मित्रांनो ज्या कोणी विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घ्यायचं ऑनलाईन पद्धतीने ऑनलाईन ॲडमिशन घ्यायचं जर राहिलं असेल तर त्यांनी ते वेबसाईटवर जाऊन चेक करू शकतात की तुम्हाला कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायला जागा शिल्लक आहे, तर तुम्ही ते चेक कसं चेक करायचं हे तुम्हाला सांगतो. हे पहा,
हे काय इथं वेकन्सी लिस्ट आहे, हे तुम्हाला या ह्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचं रेजिग्नेशन इथं सिलेक्ट करून डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून तुमचा स्ट्रीम कोड, त्या कॉलेजचा स्ट्रीम कोड टाकायचा. स्ट्रीम कोड जर तुम्हाला त्या कॉलेजचा माहीत नसेल तर डायरेक्टली तुम्ही इथं सर्च केलं की तुम्हाला ते पूर्ण जिल्ह्यामध्ये, ते पूर्ण तुमच्या जिल्ह्याचे पूर्ण कॉलेज दाखवू शकतात. इथं पूर्ण तुमच्या जिल्ह्याचे कॉलेज दाखवतात. तुम्हाला जे कॉलेज पाहिजे ते तुम्ही इथं चेक करू शकता आणि तुमच्या ह्याच्यात किती कॅटेगरी त्यांना किती अजून पाहिजेत ते सगळं इथं कोटा वगैरे सगळं तुम्ही चेक करू शकता. तुमचा जे कॉलेज आहेत ते तुमच्या तालुक्यावाईज तुम्ही पण पाहू शकता. तुम्ही इथे चेक करू शकता कोणतं तुम्हाला तालुका कोणत्या कोणत्या तालुक्यानुसार पाहिजे काय नाही ते पूर्ण इथं डिटेल दाखवलं जातं. आणि तुमचा जर स्ट्रीम कोड जर तुमच्या कॉलेजचा माहीत असेल तिथे डायरेक्ट तुम्ही स्ट्रीम कोड टाकून तुमचं कॉलेज डायरेक्ट सर्च करू शकता. इथं सर्च केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला येऊन जातं तुमचं कॉलेज आणि इथं पूर्ण डिटेल तुमची दाखवलं जातं, किती कट ऑफ झालेले मार्कच्यावर, किती विद्यार्थी आहेत, कोणत्या कॅटेगरीचे आहेत, कसे घेतलेत, काय नाही, ते सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या जातात. आणि ते अजून एक आहे तर कट ऑफ लिस्ट. हे कट ऑफ लिस्टला केल्यानंतर तशा तशा तुम्हाला प्रोसेस करून घ्यायची. डिस्ट्रिक्ट आणि तुमचा जिल्हा निवडून त्या स्ट्रीम कोड टाका किंवा डायरेक्टली सर्च करा. स्ट्रीम कोड टाकून सर्च केल्यानंतर हे पाहिजे तुमचे कितीला कट ऑफ लागलेला आहे काय नाही ते सगळ्या तुमच्या कोणत्या कॅटेगरीला कोणता लागलेला आहे कट ऑफ, किती नंबरला, किती याला वुमनला, अजून काही शिल्लक आहेत का जागा, ह्या सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला दिल्या जातात त्याच्यावर. मित्रांनो, तुम्ही नसेल तर तुम्ही कॉलेजला जाऊन भेट द्या. तुम्ही ते कॉलेजला त्या अशी चौकशी करून यावर ऑनलाईन तुम्ही अशा प्रकारे चौकशी करून तुम्ही कॉलेजला भेट द्या, ते तुम्हाला त्या पद्धतीने तुम्हाला ॲडमिशन मिळून जाईल.
विद्यार्थी मित्रांनो, हा होता त्याबद्दलचा पूर्ण व्हिडिओ. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशा डेली नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.